आजचा दिवस हा वसुबारसचा दिवस आहे आणि तो आपण का साजरा करतो ह्याविषयी आपण जरा विचार केला पाहिजे. वसुबारस वाटतंय की जो मनुष्य प्राणी आपण जन्माला घातलाय तो अशक्त आहे, अल्पायू राहील, तो अगदी अल्पायू राहील, अशक्त आहे, ताकद नाहीये, इतके प्रतिकूल सगळी स्थिती आहे या सृष्टीमध्ये, त्यात जगणार कसा, याच्यावर तुम्ही काहीतरी मार्ग काढा. तर ब्रह्माने क्षणभर विचार केला आणि असं म्हणतात की ब्रह्माला सहजपणे ब्रह्माने जो श्वास आपण सोडतो ना, घेतो सोडतो, तसा जो श्वास सोडला त्याच्यातनं बाहेर आली, तिचं नाव पडलं गोमाता. अशी पुराणामध्ये कथा आहे. आणि दक्ष प्रजापती म्हटले हे काय आहे, ही एक म्हटले अशी प्राणी मी देतोय की जी या सगळ्यांची आई सदृश होऊन काम करेल, हिची सेवा मानवाने करावी आणि मानवाला सर्वस्व ही दे, सर्वस्व दे. आणि मग सगळी पुढची कथा आपल्याला माहिती आहे की मनुष्य प्राण्याचा हजारो हजार वर्षांचा इतिहास हा एक प्रकारे गायीचा इतिहास आहे. की जसं भारताचा इतिहास हा गंगा नदीचा इतिहास आहे, भारताचा इतिहास हा सरस्वती नदीचा इतिहास आहे, भारताचा इतिहास हा यमुना नदीचा इतिहास आहे, पूर्ण सृष्टीचा इतिहास हा गोमातेभोवती फेर धरून नाचत आहे जणू. पुराण कुठलंही वाचा, भागवत वाचा, गायीच्या आधारे ही सृष्टी आहे. हे सगळं गाईचं महात्म्य लक्षात घेऊन जेव्हा गाईचं पूजन मनुष्य करायला लागला, गाईची सेवा करायची म्हणजे काय करायचं, तिला योग्य वेळी पाणी द्यायचं, योग्य वेळी चारा पाणी द्यायचं, बस, बाकी ती सगळं आपल्याला अमृत देते. असं म्हणतात की गाईचं सगळं वर्णन ऐकून एकदा लक्ष्मी माता गायींच्या जथ्यामध्ये आली आणि गायींच्या जथ्यामध्ये गायीने बघितलं, अरे कोणतरी सुहासिनी दिसते, चांगले कपडे घातलेले आहेत, कुंकू लावलेलं आहे, दागिन्यांनी मढलेली आहे, इतकी सुंदर लक्ष्मी कधीच नाही पाहिलेली. तर ज्येष्ठ गोमाता ज्योती म्हणाली, हे आर्ये, तुझ्या इतकं मी कोणी देखणं पाहिलेलंच नाही आजवर, तू कोण आहेस हे सुहासिनी, हे माते, हे लक्ष्मी, तू कोण आहेस? तुला बघून आम्हाला खूप आनंद होतोय, चित्तवृत्ती आमच्या फुलल्यात, एक गंध परत दरवळतोय, तू कोण आहेस? म्हटले, हे वत्सले, हे धेनुमाते, मी स्वतः लक्ष्मी आहे. लक्ष्मी, मग तू इथे कशी काय? मी जगामध्ये फिरून थोडीशी कंटाळलेली आहे आणि माझा असा निर्णय झालाय, एक स्थान मला पाहिजे कायमचं. तर मी असा विचार केलाय की त्रिभुवनामध्ये सगळ्यात चांगलं कोण असेल तर ते तू आहेस, गोमाता आहेस, म्हणून मी तुझ्याकडे आश्रयाला आलेली आहे. हे माते, तू मला आश्रय दे, असं लक्ष्मी म्हणाली गोमातेला. गोमातेने क्षणाचाही विचार नाही केला. ती म्हटलं, हे माते, मला तुझी काहीही जरुरी नाही, तू तुझ्या ठिकाणी आनंदित राहा, आम्ही आमच्या ठिकाणी आनंदित राहू.
हे ऐकल्यानंतर लक्ष्मी खट्टू झाली. ती म्हटली, असं तू का विचार करतेस, असं तू का सांगतेस? तर गोमाता म्हणाली, हे लक्ष्मी, तू चंचल आहेस. आज तू इथे आहेस, उद्या तू तिथे आहेस, आज तू माझ्यामध्ये बसशील, उद्या तू आणखी कुठे जाशील. तर असं नको, मी माझ्यामध्ये आनंदी आहे, माझ्यामध्ये तृप्त आहे, माझ्यामध्ये समाधानी आहे. लक्ष्मी माता म्हणाली, हे गोमाते, तुझं वर्णन मी काय करू, मी पामर आहे तुझं वर्णन करायला. तुझ्या प्रत्येक अंगांगामध्ये परमेश्वर ठाई बसलेला आहे, तू पवित्रतम आहेस, तुझ्या इतकं कोणी नाही दुसरं, म्हणून मला तू आसरा दे. आणि आता तू नाही म्हणू नकोस, माझी जगात छितू होईल, चेष्टा होईल की मी गेले तुझ्या आश्रयाने, तू मला आश्रय दिला नाहीस. तू असं करू नकोस, मला आश्रय दे. गोमातेने विचार केला, गोमातेने सांगितलं, निर्णय दिला, एक काम करूया लक्ष्मी माते, तुझं आलेलीच आहेस तर तू माझ्या गोमयामध्ये तुला मी आश्रय देते. म्हणून पुढे शब्द नक्की झाला, गोमय वसते लक्ष्मी. तीथपासून लक्ष्मी गोमातेच्या गोमयामध्ये आहे. ते गोमय जी Sheth Goshala महाभस्म म्हणून विकते आणि अनेक जण स्तुती करतात. वेदांमध्ये भस्माचं सांगितलं, वर्णन केलेलं आहे. आम्ही आजारी पडतो कारण काय, आम्ही नाही भस्मयुक्त पाणी पित, आम्ही नाही गोमूत्र अर्क पित, आम्ही नाही गोमूत्र पित, आम्ही नाही दूध पित, आम्ही नाही गोमातेला प्रदक्षिणा घालत. हे सगळं भाषण करण्यापुरतं, ऐकण्यापुरतं, पुस्तकात लिहिण्यापुरतं असं आम्हाला वाटतं. काही ना ते भडंग चितू करण्यासारखं वाटतं. पण हे सगळं जो कोणी पाळेल त्याला गाय सगळं काही देते. माझा स्वतःचा असा अनुभव आहे की मी गाईकडे जे जे मागतोय ते ते गाय मला देते. माझा अनुभव आहे हा. एक गोशाळेत छोटीशी शेड होती, काही गायी होत्या. खूप आमचे फौजदार साहेब पहिल्यापासून येत नाही ते कसं आम्ही अडचणीमध्ये या ठिकाणी गायी बांधत होतो. मी प्रार्थना केली की ताकद दे आणि हा हॉल बांधला. नंतर कमी पडायला लागलं, प्रार्थना केली, मागे मस्तपैकी बांधलं, बाजूला बांधलं. नंतर मी विचार केला नवीन पत्रे टाकायचे, प्रार्थना केली गोमाते ताकद दे, आम्ही पत्रे नवीन टाकले. मग माझं घर जुनं झालं होतं, मी प्रार्थना केली, हे गोमाते तू मला सामर्थ्य दे, मी घराला संतुष्ट होईल, घरचे असे घर बांधीन. माझं घर तसं झालं. आता मी प्रार्थना करतोय की आपली गोशाळा, आपली जी नवी मोठी जागा आहे नदी किनारी, तिथे शिफ्ट करण्यासाठी ताकद ही गोमाते तू आम्हाला दे, की ज्या ठिकाणी 100च्या पुढच्या संख्येने सुद्धा गोमाता एकत्र राहतील आणि त्या जंगलामध्ये चरायला सोयीचं पडेल, सगळ्या गोष्टींनी बरं पडेल. तर आपण जे जे काही मागू ती ती इच्छा तृप्त करण्याचं सामर्थ्य असणारी जगामध्ये एकमेवा द्वितीय गोमाता आहे. म्हणून वसु बारसला तिचं पूजन करावं, तिचं अर्चन करावं, जे हवंय ते तिच्याकडे मागावं. आईकडे मागायला संकोच तो कसला, लहान बाळ असतो ते आईकडे काहीही मागतो, चॉकलेट मागो, घड्याळ मागो, सायकल मागो, आई ऐपतीनुसार देते. आईकडे मागायला वाटते का त्याला लाज, कसं मी मागू आईकडे, असं ज्यावेळी त्याला वाटतं तेव्हा आई म्हणते तुला आता शिंग फुटली, तर आपल्याला कुणाला शिंग फुटलेली नाही, अशा तरी मोठे झालेले नाही होत. तेव्हा ह्या आईकडे मागायला आपल्याला कधीही संकोच वाटता कामा नये. मी गोशाळेच्या आपल्या सगळ्या गोसेवकांना, मी सुद्धा गोसेवकच आहे असं सांगू इच्छितो, तुम्ही कामाची सुरुवात करता, तुम्ही गोमातेला पूजा करता का? तुम्ही साधं गोशाळेत येता का? गोठ्यामध्ये या, नमस्कार करा. जरी तुम्ही येता 9-9:30ला गाई नसल्या तरी, आणि दिवसातून किमान एकदा इथे 4-4:30ला गाई येतात. जाताना तुम्ही गोशाळेतनं गोठ्यामध्ये शिरा. मी निरीक्षण करतो आपल्या ज्या व्यवस्थापकीय आहेत उर्मिला, त्या जाताना दररोज गोशाळेत येते आणि ती प्रार्थना करते, ज्या मला गुरुजींनी शिकवले, ती त्या राधाकडे जाऊन मला वाटतं प्रार्थना करते. तर मी सगळ्यांना आवाहन करतो, विशेषतः गोसेवकांना, की आपण दिवसातून एकदा तरी जेव्हा गाई गोठ्यामध्ये असतील इथे या, नमस्कार करा, प्रार्थना करा, हे गोमातांनो, मला माझ्या हातून तू चांगलं काम घडव, उत्कृष्टमध्ये उत्कृष्ट काम घडव. कितीही अडचणी आल्या, कितीही मोहाचे क्षण आले, कितीही माझ्या पुढे आमिष आली तरी मी बिघडणार नाही, बदलणार नाही, घेतला वसा असं म्हणतात, सोडणार नाही, अशी प्रार्थना या गोमातांकडे करायची. म्हणजे ही गोशाळा टिकेल. तर ही गोशाळा टिकवणं ही सामान्य गोष्ट नाही. जे ते काम करताय तर सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येक दिवसाला नवीन प्रॉब्लेम्स आहेत, नवीन संकट आहेत, नवीन अडचणी आहेत, नवीन चॅलेंजेस आहेत. पण मी स्वतः पण घेतलाय की मी काही केलं तरी मागे हटणार नाही. आणि हा पण कुणाच्या जीवावर घेतलाय? माझ्या गोशाळेतल्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या जीवावर घेतलाय. सगळ्यात महत्वाचं माझ्या गोमातेच्या आशीर्वादांच्या जीवावर घेतलाय. असं प्रत्येकाच्या जीवनामध्ये आरोग्य प्राप्तीसाठी, आरोग्य प्राप्तीबरोबर धनप्राप्तीसाठी आणि आयुरारोग्यासाठी आपण सगळेजण गोमातांना शरण जाऊया. कारण आपल्या सगळ्यांमध्ये परमेश्वर वसलेला आहे. तो परमेश्वर गोमातांच्या रूपी परमेश्वराला शरण गेला की हा देश सुजलाम सुफलाम होईल, समृद्धीच्या कायमस्वरूपी शिखरावर जाऊन थांबेल, की ज्याला तिथे जाऊन जगाला मार्गदर्शन करायचंय. साऱ्या विश्वा आर्य करूया भारतभूत संकल्प सनातन, हा जो संकल्प आमच्या अर्वाचीन काळात आम्ही घेतलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी परत एकदा आपल्याला गायींना शरण जाण्याशिवाय पर्याय नाही. नमस्कार, जय गोमाता, भारत माता की गो माता की
जय, जय.